श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा, आपण नेहमीच श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असताना तारक मंत्राचे पठण करतो. तारक मंत्र हा भक्तांना तारणारा असतो, जो श्री स्वामी समर्थ महाराजांचा सर्वात चमत्कारिक मंत्र म्हणून ओळखला जातो. जेव्हा जेव्हा आपण तारक मंत्राचे पठण करतो, जसे या तारक मंत्रांची संख्या वाढत जाते तशी आपल्या आयुष्यामध्ये त्याची प्रचिती कशी यायला लागते, हे आज मी तुम्हाला एका स्वामीभक्त ताईंच्या एका दिव्य अनुभवातून सांगणार आहे. जे लोक तारक मंत्र म्हणतात, जे लोक संकल्पाने तारक मंत्राचे पाठ करतात किंवा जे लोक नित्यसेवेमध्ये तारक मंत्र म्हणतात, त्या प्रत्येक भक्तांनी हा शेवटपर्यंत अनुभव बघा, कारण आज तुम्हाला कळणार आहे तुम्ही म्हणत असणाऱ्या या तारक मंत्राची ताकद. भक्तांनो, आजचा हा अनुभव आहे विजापूर येथे राहणाऱ्या स्वामी भक्त ताई संध्या कुटिवले या ताईंचा आणि पुढील संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी संध्या, मी खूप जुनी स्वामी भक्त किंवा खूप मोठी स्वामी भक्त असं काहीच नाही, पण नशिबाने स्वामी सेवा मिळाली आणि नशिबाचा भाग्योदय मात्र नक्कीच झाला. खरं तर मागच्याच काही वर्षांपूर्वी म्हणजे जवळपास एक 15 वर्षांपूर्वी माझ्या पतीचे निधन झाले. माझे पती हे एका चांगल्या कंपनीत कामाला होते. जोपर्यंत ते आमच्या परिवारात होते, आमच्या संपूर्ण परिवारात, आमच्या कुटुंबात सुख होते. त्यांचे मरण हे सगळ्याच परिवारासाठी सर्वात मोठे धक्कादायक होते. ते गेले आणि मी पूर्णपणे खचले. त्यावेळेस माझी मोठी मुलगी ही फक्त 14 वर्षांची होती आणि माझा छोटा मुलगा हा फक्त 8 वर्षांचा होता.
अशा लहान मुलांना आता त्यांच्या वडिलांशिवाय मोठं करणं ही सर्वात मोठी माझ्यासाठी रिस्क होती. खरं तर माझे पती वारले त्यानंतर आमच्या कुटुंबात माझ्या सासऱ्यांचाच आधार होता. माझे सासरे देखील एक उत्तम व्यक्ती होते. आम्हा सगळ्यांचे ते लाड करायचे. सासरे होते मात्र ते मला माझ्या वडिलांसारखे होते. मात्र पती वारले आणि त्यांच्या 6 महिन्याने माझे सासरे देखील आमचं कुटुंब, आमचं घर सोडून गेले. आता दोघांच्या एकामागे जाण्याने आमचं संपूर्ण घर हे कोलमडून पडले. त्याच वेळात माझी नणंद, जिचं लग्न जुळलं होतं, लग्नाला अवघे 2 महिने बाकी होते आणि त्याच वेळात माझी नणंद आजारी झाली. काय झालं माहिती नाही, एकाएकी छातीत दुखू लागलं आणि ती चक्कर येऊन जमिनीवर पडली. जसे आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो तसे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. तिघांच्याही जाण्याने खरं तर आमच्या पायाखालची जमीन सरकून गेली. आता आमच्या घरात यायलाही कुणीही घाबरू लागले. आम्हाला स्वतःलाच त्या घरात राहण्याची भीती वाटू लागली. घरात अशांतता वाटत होती, घरामध्ये अस्थिरता वाटत होती. घरामध्ये आता पहिल्यासारखं काहीच वाटत नव्हतं. सतत भीती वाटायची. घरातील पूर्ण वातावरण हे नकारात्मक झाले होते. काय करावे काहीच कळत नव्हते. बऱ्याच लोकांनी सांगितले, तुम्ही बाहेरील काहीतरी चमत्कार असेल तर तुम्ही बाहेरील बाधा बघा, जे लोक त्याचं निवारण करतात तुम्ही त्यांच्याकडे जा. मात्र आम्हाला काय करावे सुचत नव्हते. बाहेरील बाधा कोणाकडे बघतात हेही आम्हाला माहिती नव्हते. शेवटी आमच्याच नात्यात असणारे आमचे आत्यांजी आहेत, त्यांनी आम्हाला एक पत्ता दिला आणि त्या ठिकाणी जायला सांगितले. जेव्हा आम्ही त्या ठिकाणी गेलो तेव्हा त्यांनी सांगितले की तुमच्या घराला पूर्णपणे बाधा केलेली आहे, तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्ती मृत होणार आहे, तुमच्या घरावरती खूप मोठी जादू केलेली आहे आणि संपूर्ण घर तुमचं संपणार आहे. त्यांनी आम्हाला एक उपाय सांगितला. मात्र त्यांनाही शाश्वती नव्हती की त्या उपायानेही आमच्या घरामध्ये काही नीट होईल. आम्ही घरी आलो, त्यांनी सांगितलेले उपाय देखील आम्ही केले. पण तुम्हाला सांगते, त्याच्या 4 महिन्यात माझी मोठी मुलगी आजारी झाली.
ती इतकी आजारी झाली की डॉक्टरांनी तिची नो गॅरंटी दिली. तिला पोटातील कावीळ झाली आणि डॉक्टरांचं म्हणणं होतं की शेवटच्या स्टेपला आपल्याला ही कावीळ समजली आहे, ज्यातून तिचं वाचणं अशक्य आहे. डॉक्टर प्रयत्न करत होते. 16 दिवस माझी मुलगी व्हेंटिलेटरवर होती. ती हॉस्पिटलमध्ये इतकी आजारी असताना घरामध्ये पुन्हा एकदा अपघात घडला. यावेळेस माझे छोटे दीर कंपनीमध्ये जात असताना अपघात झाला आणि त्या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. आता जीवाची धास्ती वाढून गेली. मी तर पूर्णपणे सुन्न झाली, कारण आधी पती, त्याच्यानंतर सासरे, ननन आणि आता दीर. त्यात मुलीचीही गॅरंटी नव्हती. आता तिचेही काही होणार असं सगळ्यांना वाटत होतं. माझंही मन तेच सांगत होतं. मी पूर्णपणे घाबरले होते. काय करावे मला काहीच कळत नव्हते. मी हॉस्पिटलच्या बाहेर पायरीवरती रडत बसले होते. खूप रडत होते. मी देवाला दोष देत होते. देवा, का माझ्यासाठी तू येत नाही? माझं घर पूर्णपणे संपवून टाकलं. माझ्या पतीनंतर माझी दोनच मुलं होती, मात्र तेही सुख माझ्याकडून का हिरावून घेतलं, असं मी नको नको ते देवाला बोलत होते. आणि तितक्यातच माझ्या पाठीवरती एक हात आला. मी मागे वळून बघितलं तर एक ताई होत्या. त्यांनी माझ्या पाठीवर हात ठेवला आणि त्यांनी मला सांगितले, रडू नकोस, कितीही दुःखात असलीस तरी खचू नकोस, स्वामी पाठीशी असतात, त्यांची सेवा कर. मी त्यांच्याकडे बघतच राहिले. मी त्यांना म्हणाले, तुम्ही कोण? त्या म्हणाल्या, याच हॉस्पिटलमध्ये मी साफसफाईचे काम करते. तू खूप दुःखात दिसतेस म्हणून तुझ्या जवळ आले. 16 दिवस बघत आहे, तुझी तळमळ मला दिसत आहे. तुझी मुलगी व्हेंटिलेटरवर आहे, पण तू घाबरू नकोस. तुला मी एक सेवा सांगते, ती नित्यनेमाने कर. ताई म्हणतात, मी डोळे पुसले आणि त्यांना विचारले, मी काय करू तुम्ही सांगा, जे सांगाल ते करेन, फक्त माझं कुटुंब वाचलं पाहिजे. माझ्या घरात आता माझी जाऊ, माझी मुलं, माझी सासू आहे, कमीत कमी त्यांचे तरी प्राण वाचले पाहिजेत. मी त्यांना आमच्या आयुष्यात घडलेली सगळी हकीकत सांगितली. त्यांनी मला एकच सांगितले, तू तारक तीर्थ बनव. मला तारक तीर्थ काहीच माहिती नव्हते. त्यांनी मला एका कागदावरती तारक मंत्र लिहून दिला आणि सांगितले, एक ग्लासभर पाणी घे, त्याच्यावरती उजवा हात ठेव आणि 11 वेळा तारक मंत्र म्हण. तू मंत्र म्हटल्यानंतर या पानाचे तीर्थ होईल. आता हे तारक तीर्थ तू तुझ्या मुलीच्या अंगावर, जे आपल्या हॉस्पिटलमध्ये आहे तिच्या अंगावरती शिंपड आणि यातलंच तारक तीर्थ तू तुझ्या घरामध्ये शिंपड.
ही सेवा तू दिवसातून जेवढी शक्य तितक्या वेळा कर. मी तितकंच ऐकलं. घरी गेले. हॉस्पिटलमध्ये मी माझ्या जाऊबाईला राहायला सांगितले. घरी गेल्यानंतर मी तारक तीर्थ बनवले. बनवलेलं तीर्थ घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना शिंपडले आणि उरलेलं तीर्थ मी माझ्या मुलीच्या तोंडाजवळ शिंपडले. जेव्हा जेव्हा मला ICUमध्ये जाण्याची परमिशन मिळायची तेव्हा मी मोबाईलवरती तारक मंत्र लावायचे आणि त्याचे काही शब्द तिच्या कानावरती पडतील अशा पद्धतीने तिच्या जवळ मी ठेवायचे. तुम्हाला सांगते, दुसऱ्या दिवशी मी हे तारक तीर्थ हॉस्पिटलमध्येच एका वॉर्डमध्ये बसून बनवले. स्वामींचा फोटो घेतला. नित्यनियमाने जशी जमेल तशी स्वामी सेवा करू लागले. 3 दिवस उलटले आणि 3 दिवसांमध्ये माझ्या मुलीला शुद्ध आली. जी कोमात होती, व्हेंटिलेटरवर होती, ती हालचाल करू लागली. तिच्या तोंडाने ती आ का असे काही शब्द उच्चारू लागली. डॉक्टर म्हणाले, रिस्पॉन्स चांगला आहे, असाच रिस्पॉन्स असेल तर कोमातून बाहेर येईल. आणि तुम्हाला सांगते, त्याच्या पुढच्या 3 दिवसात माझी मुलगी चक्क कोमातून बाहेर आली. काही दिवस पुन्हा हॉस्पिटलमध्ये ठेवलं, तिला जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आणि गुरुवारच्याच दिवशी ती घरी आली. जसं मला त्या ताईंनी सांगितलं तसं मी तारक तीर्थ दररोज बनवत होते. घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात शिंपडत होते. घरातल्या प्रत्येक सदस्याला सकाळी आणि रात्री ते तीर्थ मी प्यायला देत होते. आणि तुम्हाला सांगते, या प्रसंगानंतर आता 6 वर्ष उलटलेली आहेत आणि माझ्या घरामध्ये सगळे सुखरूप आहेत. जिथे अक्षरशः माझ्या घरात रांग लागली होती, प्रत्येकाचा मृत्यू होत होता, बाहेरील बाधा होती, जादूटोणा होता, घरात अशांततेचं वातावरण होतं, घरामध्ये दुःख होतं, घरामध्ये खूप संकट आली, अपघात घडत होते, पूर्ण घर बाधित होतं. पण तारक तीर्थ शिंपडायला सुरुवात केली आणि माझं संपूर्ण घर पवित्र झालं. दुःख याचंच वाटतंय की स्वामी माझ्या आयुष्यात आधीच आले असते तर माझ्या घरातून गेलेले जे काही जीव आहेत त्याच घरात असते. पण नशिबापुढे कोणाचं काही चालत नाही. शेवटी याच वेळात स्वामी सेवा माझ्या नशिबात होती आणि ती मिळाली, हे माझे खूप मोठे भाग्य होते. आज संपूर्ण कुटुंब हे स्वामीमय झाले. माझ्या घरात एकही दिवस मांसाहाराशिवाय जात नव्हता. आज माझ्या घरात एकही दिवस कोणी मांसाहार करत नाही आणि खातही नाही. प्रत्येकजण स्वामी सेवेत बुडालेला आहे, कारण स्वामींचे असंख्य चमत्कार आम्ही डोळ्यांनी पाहिलेले आहेत. माझी मुलगी जिथून घरी आली तिथून तुम्हाला सांगते, माझ्या आयुष्यातील प्रत्येक चांगली आणि शुभ गोष्ट ही गुरुवारीच घडत गेली. आज स्वामी कृपा प्रचंड आहे आणि स्वामी शक्ती आमच्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अंगावर रोमांच उभे करणारा, एक अत्यंत अद्भुत असणारा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच आपल्या चॅनलवरती शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.